VrushchikRashi भोगलेले दिवस व पुढील दिवस. कपटी नातेवाईक आणि स्वार्थी मित्र, खरा संघर्ष, सत्य शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी, शांत बाह्य चेहरा, पण आत ढवळून निघालेलं वादळ. वृश्चिक राशी हा जन्मच एका अदृश्य लढाईचा योद्धा आहे. त्यांचं मन पाण्यासारखं शांत दिसतं, पण त्या शांततेखाली खोलवर उकळत असते वेदनेची, शक्तीची, आठवणींची आणि विश्वासघातांची आग. लोकांना वाटतं, हा व्यक्ती गप्प असतो, स्वतःमध्ये राहतो, म्हणजे याला काही कळत नाही. पण वृश्चिक राशी म्हणजे एक बंद दरवाजा, जो उघडला तर आत भीतीदायक अंधारही सापडतो आणि दिव्य प्रकाशही. या राशीचं जीवन इतरांसारखं साधं नसतं. ज्यांच्या आयुष्यात एक दोन मोठे धक्के असतात, त्यांच्या तुलनेत वृश्चिक राशीला दर काही वर्षांनी एक प्रचंड वादळ सहन करावं लागतं. त्यांच्या भोवती सतत असतो संशय, कूटनीती, मत्सर आणि स्पर्धा. पण तरीही ते कधीच गुडघे टेकत नाहीत. वृश्चिक राशीला दुखावणारा प्रसंग छोटा असो वा मोठा, ते त्याला मनात खोलवर साठवून ठेवतात. त्यांचा चेहरा शांत असतो, पण मनात चाललेली लढाई इतकी धगधगती असते की दुसऱ्या कोणालाही त्याची कल्पना नाही. आणि या लढाईने त्यांना बनवलं आहे अत्यंत संवेदनशील, अत्यंत बुद्धिमान आणि कठोर परिस्थितींना गिळून टाकणारे शक्तिशाली व्यक्तिमत्व. वृश्चिक राशीचे भोगलेले दिवस, ज्यावर विश्वास ठेवला त्याच हातानी केलेले वार सहन केलेले दिवस. वृश्चिक राशीने आयुष्यातील सर्वात मोठे युद्ध ही बाहेरच्या जगाशी नव्हे, तर जवळच्या लोकांमुळे झालेल्या जखमांशी लढून जिंकले आहे. त्यांच्या भोगलेल्या दिवसांचे तीन स्तर आहेत. एक, आत्मत्यागाचा. दोन, विश्वासघाताचा आणि तीन, स्वतःला पुन्हा उभं करण्याच्या संघर्षाचा. वृश्चिक राशीचा काळ असा होता की ज्यांनी त्यांनी मनापासून घरचे मानले, ज्यांच्यासाठी ते धावले, त्यांची संकटं स्वतःवर घेतली, त्याच लोकांनी त्यांच्या पाठीमागे कट रचले, त्यांना बदनाम केले, त्यांच्या शांततेचा, त्यांच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेतला. कधीकधी तर अशी वेळ आली की वृश्चिक राशीला स्वतःलाच विचारावे लागले की खरंच माझ्यात काही दोष आहे का? नाहीतर हे सारे माझ्यावर का घडत आहे? त्यांच्या शांत सहनशीलतेचे अनेकांनी अर्थ बदलले. ते बोलत नाहीत म्हणून त्यांना कोणीही ऐकले नाही. ते रडले नाहीत म्हणून कोणीही त्यांच्या वेदनेची खोली ओळखली नाही. ते दुर्बल नाहीत, ते फक्त स्वतःच्या जखमांकडे इतरांना बघू देत नाहीत. तुटलेले संबंध, नातेवाईकांचे टोमणे, घरातल्या भांडणाचे दोष, प्रेमात मिळालेल्या फसवणुकीचा धक्का, मित्रांकडून वापरल्या जाण्याचा अनुभव. वृश्चिक राशीने या सगळ्यातून एकट्याने वाट काढली. काही दिवस असे होते की ते हसत होते, पण रात्री उशिरा मनातली वेदना छातीत खंजिरासारखी बोचत राहायची. काही दिवस असे होते की ते बोलत होते, पण आतून आवाज ओरडत होता की कोणीतरी माझं खरं समजून घ्या. काही दिवस असे होते की त्यांनी स्वतःलाच पुन्हा तयार केलं, जरी कोणी त्यांच्या मागे नव्हतं. वृश्चिक राशीचे भोगलेले दिवस हे फक्त संघर्ष नव्हते, ते एक परीक्षा होती आणि त्या परीक्षेने त्यांना बनवलं आहे जगाला हादरवू शकेल असा शांत पण प्रचंड शक्तिशाली व्यक्तिमत्व. कपटी नातेवाईक, आपुलकीच्या नावाखाली वृश्चिक राशीची ऊर्जा शोषून घेणारे लोक. वृश्चिक राशीचे नातेवाईक नेहमी दोन प्रकारचे असतात. पहिला प्रकार, हसऱ्या चेहऱ्याने जवळ येणारे पण पाठीमागून वार करणारे. दुसरा प्रकार, त्यांच्या यशावर जळणारे, त्यांच्या शांततेला कमजोरी समजून त्यांच्यावर टीका करणारे. वृश्चिक राशीकडे एक वेगळीच ऊर्जा असते. नातेवाईकांना वाटतं, हा व्यक्ती नेहमी स्वतःमध्येच असतो, म्हणजे याला काही कळत नाही. हीच त्यांची चूक असते. वृश्चिक राशी प्रत्येक गोष्ट पाहत असतो, पण काहीही सांगत नाही. त्यांच्यावर चाललेली राजकारण, चुकीची कुजबूज, घरातले मत्सर, हे सर्व ते शांतपणे सहन करतात. काही वेळा त्यांच्यावर असा प्रसंग येतो की नातेवाईक त्यांना आर्थिक, मानसिक किंवा भावनिकरित्या तोडून टाकण्याचा प्रयत्न करतात, पण वृश्चिक राशी अशा प्रसंगातून अधिक मजबूत होतो. स्वार्थी मित्र, ज्यांना फक्त वृश्चिक राशीचे उपयोग होते, पण साथ कधी नव्हती. वृश्चिक राशीचे मित्र निवडक असतात, पण चूक तेथेच होते. जे काही जवळ येतात त्यांना वृश्चिक राशी मनापासून स्वीकारतो. ते मदत करतात, पाठिंबा देतात, त्याग करतात आणि बदल्यात त्यांना मिळतो विश्वासघात. स्वार्थी मित्रांना वृश्चिक राशीचा प्रामाणिकपणा समजत नाही. ते फक्त घेत राहतात आणि कधीच परत देत नाहीत. कठीण काळात ते गायब होतात आणि परिस्थिती सुधारली की पुन्हा मित्र बनण्याचा अभिनय करतात. वृश्चिक राशीने अनेकदा अशांना संधी दिली, पण शेवटी त्यांनी लर्न the biggest truth. सगळे मित्र नसतात, काही फक्त परिस्थिती सहयोगी असतात. पुढील दिवस. वृश्चिक राशीचे जीवन आता वळणार आहे एका मोठ्या उंचीकडे. आता वृश्चिक राशीचा काळ बदलत आहे. ज्यांनी आजपर्यंत तुम्हाला वापरले, दुखावले, कमी लेखले, हे सगळे लोक तुमच्या जीवनातून दूर जाणार आहेत. आगामी काळ तुमच्यासाठी तीन मोठे बदल घेऊन येत आहेत. एक, दडपलेले सत्य बाहेर येईल. ज्यांनी तुमच्या मागे चुकीचे खेळ खेळले, ते स्वतःच उघडकीस येतील. त्यांना स्वतःच्या कृत्यांची किंमत चुकवावी लागेल. दोन. आर्थिक आणि व्यावसायिक उंची. वृश्चिक राशीसाठी असा कालखंड सुरू झाला आहे जिथे मेहनतीचे फळ मोठ्या प्रमाणात मिळेल. अचानक संधी, नवीन दिशांचे दार आणि इच्छेप्रमाणे परिणाम दिसणार आहेत. तीन. आतल्या शक्तीचे जागरण. ज्यांनी आत्तापर्यंत तुमच्यावर नियंत्रण ठेवले, भावनिक दबाव दिला, त्यांच्यापासून तुम्ही पूर्णपणे मुक्त होणार आहात. एक नवा आणि अधिक ताकदवान वृश्चिक जन्म घेणार आहे. वृश्चिक राशीचा शेवट नव्हे, तर नव्या जन्माची सुरुवात. वृश्चिक राशीचे जीवन म्हणजे एक अदृश्य युद्धभूमी. या राशीच्या लोकांनी जे काही सहन केले आहे ते शब्दात मावू शकत नाही. त्यांनी आयुष्यात कधीच कोणाला त्यांच्या जखमा दाखवल्या नाहीत. ते पडले, तुटले, वेदनेने छळले गेले, पण कधीही जगासमोर हात पसरला नाही. दुसऱ्या लोकांना वाटतं वृश्चिक राशी शांत राहते म्हणून ती कमजोर असेल, पण हे लोकांना कळत नाही की वृश्चिक राशीची शांतता ही कमजोरी नसून वादळापूर्वीची शांतता आहे. ज्यांनी वृश्चिक राशीला वापरले, दुखावले, कमी लेखले, त्यांनी एकच गोष्ट विसरली. ही रास एकदा उठली की ती जुन्या वेदना पायाखाली चिरडून पुढे जाते. आता वृश्चिक राशीच्या जीवनात तोच क्षण येत आहे. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखले त्यांना तुम्ही कुठून कुठे पोहोचत आहात याची कल्पनाही नाही येणार. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तेच लोक आता तुमच्या निर्णयांसमोर नतमस्तक होतील. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्यांच्या कृतीची किंमत मिळेल आणि ज्यांनी तुम्हाला तोडलं त्यांना समजेल की तुम्ही मोडण्याच्या नव्हे तर पुन्हा जन्म घेण्याच्या राशीत जन्मला आहात. वृश्चिक राशीचे बल नेहमीच आत असतात. ते दिसत नाही, पण ते काम करतं. ते तुम्हाला पुन्हा उभे करते, नव्या मार्गावर नेते आणि शेवटी जिंकवते. आता पुढील दिवस तुमच्यासाठी आहेत. स्वाभिमानाने चालण्याचे, स्वतःची किंमत ओळखण्याचे, चुकीच्या लोकांना मागे सोडण्याचे आणि आयुष्यातील सर्वात मोठ्या उंचीवर पोहोचण्याचे. हा प्रवास इथं संपत नाही, हा फक्त नवीन अध्याय सुरू झाला आहे. वृश्चिक राशी कधीच हारत नाही. ती फक्त जखमी होते आणि काही काळ शांत राहते, पण मग अशी उभे राहते की जगाला कळतं, या राशीला हरवणं म्हणजे निसर्गालाच हरवणं. तुमचा काळ आता बदलत आहे. जग तुम्हाला ओळखेल आणि जेव्हा तुम्ही उंच भरारी घ्याल तेव्हा तुम्हाला कळेल की हे सगळे भोगलेले दिवस तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे तर घडवण्यासाठी होते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.